सुभाषचंद्र बोस देशासाठी जगलेले अमरवीर. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसातील कटक येथे झाला. त्यांचे वडील जानकीनाथ बोस हे प्रसिद्ध वकील होते आणि आई प्रभावतीबाई धार्मिक व साध्या स्वभावाच्या होत्या. लहानपणापासूनच सुभाष अतिशय बुद्धिमान, गंभीर आणि जिज्ञासू होते. त्यांच्या मनात देशभक्तीची बीजे टाकणारे पहिले व्यक्तिमत्व म्हणजे त्यांच्या आईचे संस्कार. शाळेत ते अभ्यासात अत्यंत हुशार होते. शिक्षक त्यांच्या बुद्धीवर प्रभावित होते. मात्र त्यांचा स्वभाव फक्त अभ्यासापुरता मर्यादित नव्हता. देशावर होणारे ब्रिटिश अत्याचार त्यांना फार लहानपणापासूनच खटकत होते. सुभाष यांनी कोलकात्यातील प्रेसिडेन्सी कॉलेज व नंतर कॅम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतले. तेथे त्यांनी तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला. त्यांच्या बुद्धीला पाहून ब्रिटिशांनी I C S Indian civil सर्व्हिसची संधी दिली आणि ते उत्तीर्णही झाले. पण देश गुलाम असताना ब्रिटिशांच्या नोकरीत राहणे त्यांना मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी I C एसमधून राजीनामा दिला. हा त्यांचा देशभक्तीचा पहिला मोठा निर्णय होता. भारतामध्ये परतल्यावर ते काँग्रेसमध्ये सहभागी झाले. महात्मा गांधींच्या विचारांशी त्यांची सुरुवातीला जुळवून घेतली, पण नंतर सुभाषांना वाटले की केवळ अहिंसेनं स्वातंत्र्य मिळणे कठीण आहे. त्यांनी क्रांतिकारी मार्ग स्वीकारला. एकोणीसशे अडतीस साली ते काँग्रेस अध्यक्ष झाले, पण त्यांच्या क्रांतिकारी विचारांमुळे मतभेद झाले आणि त्यांनी नंतर फॉरवर्ड ब्लॉक ही नवीन संघटना उभारली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात सुभाषचंद्र बोस यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी संधी शोधली. ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी जपान व जर्मनीकडून मदत मिळवली. जपानच्या मदतीनं त्यांनी आझाद हिंद फौज उभी केली. त्यांनी सैनिकांना दिलेला नारा आजही प्रत्येक भारतीयाला रोमांचित करतो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. आझाद हिंद फौजने ब्रिटिशांविरुद्ध ईशान्य भारतात युद्ध पुकारले. जरी ही लढाई पूर्णपणे यशस्वी झाली नाही, तरी भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात याचा भव्य ठसा उमटला. ब्रिटिश सरकारची मुळे हादरली. नेताजींना विश्वास होता की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलिदान द्यावेच लागेल. त्यांनी निष्ठा, त्याग व नेतृत्व गुणामुळे ते लाखो भारतीयांचे प्रेरणास्थान झाले.
त्यांच्या नेतृत्वामुळे असंख्य तरुण स्वातंत्र्य संग्रामात उतरले. उन्नीसशे बेचाळीस साली नेताजी तैवानकडे विमानाने जात होते. सांगितले जाते की विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला, पण याबाबत अनेक संशय निर्माण झाले. अनेकांना विश्वास होता की नेताजी जिवंत होते आणि गुप्तपणे भारतात परत आले होते. त्यांचा मृत्यू आजही एक रहस्य आहे. आझाद हिंद फौजचे प्रयत्न, त्यांचे नेतृत्व व त्यांचे विचार भारताच्या स्वातंत्र्यासाठी एक मोठे प्रेरणास्थान ठरले. उन्नीसशे सेहेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, पण या स्वातंत्र्यात नेताजींचा बलिदानाचा सिंहाचा वाटा होता. सुभाषचंद्र बोस यांची कथा आपल्याला शिकवते की देशासाठी निष्ठा, धैर्य आणि त्याग आवश्यक असतो. त्यांचे जीवन प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा आवाज आजही भारतीयांच्या हृदयात घुमतो. जय हिंद, जय भारत, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.